या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. जागतिक महिला दिनानिमित्त कुंभार वेस येथे महिलांच्या हस्ते पान पानपोईचं उद्घाटन. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे यंदाच्या जागतिक महिला दिनानिमित्तानं कुंभार वेस येथे पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. कुंभार वेस येथे व्यापारी, हमाल तसेच ग्रामीण भागातून येणारे लोक तसेच मंगळवार बाजारला जाणारे लोक येतात. या गजबज अशा जिथे नेहमीच खरेदी विक्रीचे व्यवहार होतात अशा भुसार गल्लीत थोडक्यात कुंभारवेस इथं यंदाच्या उन्हाळ्यात कुण्या जीवाला पाण्याशिवाय तडपू नये किंवा जीवघेण्या उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होऊन आजारी पडू नये म्हणूनच आजपासून इथं पानपोईची सोय केली आहे. तिथे रोजच्या रोज स्वच्छ व फिल्टर जारचे थंड पाणी सर्वांना सुखावेल, ताणलेल्यांची तृष्णा कमी करेल याच्यासाठी एका ज्येष्ठांनी आपल्या पतीच्या स्मरणार्थ येणाऱ्या काही काळापुरतं पानपोई पाण्यासाठी येणाऱ्या खर्चाचा बोजा उचलून निनावी केलेल्या या दानाचं आस्थाच्या वतीनं रितसर जनसामान्यांच्या सेवेत अर्पण करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे रविकांत तंबाखे, राजू हौशेट्टी, संजय पाटील, बाळू भूमकर हे सर्वजण उपस्थित. तसेच कुंभारवेस येथील व्यापारी दयानंद आडके, आनंद तगी, अरुण आडके, आयुब पठाण, अरुण पठाण, जमादान जमादार आकाश भूमकर, संजय गुळगी या सर्वांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आरती व उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यापाऱ्यांनी आपलं मनोगत मनोगतात म्हटलं की कुंभारवेस येथे आस्था रोटी बँकेने पानपोई छान उपक्रम आयोजित केला. त्यांचं कार्य खूप छान असतं. अप्रत्यक्षपणे देणगीदारांच्या देणगीतून आस्थाचे अध्यक्ष सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, छाया गंगणे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, नीता आकोडे, संगीता छंचुरे, लक्ष्मी कुलकर्णी, सुवर्णा पाटील, सर्व आस्था रोटी बँक टीम.
आज सोलापुरातील वाढता उन्हाळा लक्षात घेऊन पाण्यासाठी कुणाचे हाल होऊ नयेत म्हणून मध्यवर्ती आपण आज पानपोईचा उपक्रम राबवलेला आहे. मोठा बाजार आहे, इथं खेड्यापाड्यातले लोक येत असतात. त्या लोकांना पाण्यासाठी वनवन भटकंती होऊ नये यासाठी हा पाण्याचा उपक्रम आपण केलेला आहे. मंगळवार बाजार भरतो, खेड्यातले लहान मुलं घेऊन काही लोक इथं बाजारासाठी येत असतात. वेळेत पाणी मिळत नाही, पाण्यासाठी आणलेलं पाणी गरम होतं. थंड पाण्याच्यासाठी लोक म्हणजे त्यांची पाण्यासाठी उपासमारच होत असते. ते काही तसं अडचण येऊ नये म्हणून आपण असं मध्यवर्ती ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. लोकांनी पाणी जेवढं लागणार आहे तेवढंच घेऊन पाणी पिऊन पाणी न वाया घालवता ह्याचा लाभ घ्यावा एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldwa fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.